याच्यानंतर राजकीय वर्तुळातून एक ब्रेकिंग बातमी आपल्यासमोर येते. राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे लोकसभा उमेदवाराबाबत बैठक सुरू असून ठाण्यातून गणेश नाईक यांना उमेदवारी निश्चित होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ठाण्यामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसची महत्त्वाची बैठक सुरू आहे आणि या बैठकीला jayant patil, jitendra awahad, ganesh naik, आनंद परांजपे तसेच नव नवी मुंबई आणि mira bhayendar शहराध्यक्ष देखील उपस्थित आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी निश्चित करण्यासाठी म्हणून ही बैठक सुरू आहे. jayant patil, jitendra awahad आणि गणेश नाईक या बैठकीला उपस्थित आहेत. ठाणे लोकसभा उमेदवारीबाबत ही बैठक सुरू असून ठाण्यातून गणेश नाईक यांना उमेदवारी निश्चित होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ठाण्यामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसची ही महत्त्वाची बैठक सुरू आहे.